दरवर्षीप्रमाणे यावर्षी मराठी नववर्षानिमित्तानं पुण्यामध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. पुण्यातील कोथरूड इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा करून तरुण तरुणी या शोभायात्रेत सहभागी झाले होते. ढोल ताशा झांज पथक या शोभायात्रेचं वैशिष्ट्य ठरले. त्याचबरोबर मतदान करा, स्त्री पुरुष समानता, मुलींना शिकवा असे संदेशही यावेळी देण्यात आले. या शोभायात्रेचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार यांनी.
नववर्षानिमित्त काढण्यात येणाऱ्या शोभायात्रांना पुण्यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. पुण्यातील शिवाजी पुतळ्यापासून ही शोभायात्रा सुरू झालेली आहे आणि आपण बघू शकतो या शोभायात्रेमध्ये या ज्या सगळ्या मुली आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत आणि या ठिकाणी या ढोल ताशाचं वादन करत आहेत आणि या ठिकाणी झेंडा देखील नाचवला जात आहे. आपण बघू शकतो आज सकाळी सकाळी अत्यंत उत्साहामध्ये तरुण तरुणी असतील किंवा शालेय विद्यार्थी असतील हे सगळे या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले दिसतात आणि एकूणच या शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे खास हे ढोल ताशा पथक. आणि आपण बघू शकतो या ढोल ताशाच्या गजरामध्ये ही जी शोभायात्रा आहे ती या ठिकाणी पुढे सरकत आहे. आपण जर या शोभायात्रेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या शोभायात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थी आणि त्याचबरोबर हे चित्ररथ आपण बघू शकतो कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे चित्ररथ जे आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या सगळ्या विद्यार्थिनी आहेत कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या, ह्या फेटा घालून आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. एकूणच उत्साह आहे आज नवीन वर्षाचा. नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती पारंपरिक पद्धतीने कुठेतरी केली जात आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे चित्ररथ देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मग त्यामध्ये इतर विषय असतील, सध्या निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीमध्ये मतदान करा अशी जनजागृती करणारे देखील काही पथकं या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि शिवाजी पुतळ्यापासून सुरू झालेली ही जी शोभायात्रा आहे ही डेक्कनला जाऊन संपणार आहे आणि दरम्यान सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अश्विनी पवार, झी मीडिया, Pune.